तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik जिल्ह्यातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक भास्कर भगरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते SanjayRaut, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार सुनील भुसारा, श्रीराम शेटे यांच्यासह आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅलीत सहभागी दिंडोरी मतदारसंघातील प्राध्यापक भास्कर भगरे यांच्या समर्थकांनी खासदार भारती पवार यांच्या कार्यशैलीवर सडकून टीका केली आहे. Janmat_Marathi न्यूजकरता bureau chief R R Patil, Nashik.
Patil साहेब, आणि माझी विनंती आहे, साहेबांच्या टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये स्वागत करूया. राम कृष्ण हरी. या देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब या मातीमध्ये, मी मगाशी तुम्हाला सांगितलं की पवार साहेबांचा विचार जर सह्याद्री सारखा असेल तर विराटपणे रायगडासारख्या सह्याद्री रायगडासारखे या सह्याद्री सोबत उभं असणारे नाव म्हणजे आदरणीय जयंत पाटील.
जबाबदारी न्याय हक्काची.